पुणे नाशिक चाकण औद्योगिक वसाहतीचा परिसर तसेच चाकण तळेगाव चाकण शिक्रापूर मार्गावर सातत्याने वाहतूक कोंडी होत आहे. मागील काही दिवसांपासून या भागातील महामार्ग कोंडीत अडकून पडले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चाकणच्या वाहतूक कोंडीची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यानंतर आता प्रशासनाने या भागातील रस्त्यावरील अतिक्रमणे सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात निष्कासित करण्याची तयारी चालवली आहे. चाकण आंबेठाण रस्त्यावर मोठी कारवाई करण्याचे प्रयोजन प्रशासनाने केले आहे. PMRDA व चाकण पालिकेच्या वतीने चाकण आंबेठाण रस्त्यावर पाहणी करून रस्त्याच्या मध्यापासून एका बाजूला 12.5 मीटरवर खुणा केल्या आहेत. म्हणजेच चाकण आंबेठाण रस्ता 25 मीटर म्हणजे सुमारे 75 फूट करण्याचे प्रशासनाचे नियोजन असल्याचे समजते. त्यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण कारवाई केली जाण्याची शक्यता आहे. सोमवारी 25 ऑगस्ट रोजी या रस्त्याच्या मध्यापासून दोन्ही बाजूला 12.5 मीटर अंतरावर खुणा करण्यात आल्या आहेत. संबंधितांना नोटिसा देखील दिल्या जाणार असून त्यानंतर कारवाई करण्याचे प्रशासनाने नियोजन असल्याचे समजते. दरम्यान पुणे नाशिक महामार्गावर देखील चिंबळी फाटा ते चांडोली दरम्यान ठिकठिकाणी चौकाची रुंदी वाढवण्यात येणार असून पुन्हा एकदा अतिक्रमण कारवाई केली जाणार असल्याचे PMRDAकडून सांगण्यात येत आहे.